घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625251, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
आगामी गुढीपाडवा, मुस्लिम धर्मियांचा रमजान ईद, छत्रपती संभाजी महाराज स्मृती दिन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने उत्सव कालावधीत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या कडेगाव शहरात गुरुवारी मुख्य मार्गावरून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आलाय. या रूट मार्चला कडेगाव पोलीस स्टेशनपासून सुरुवात झाली. त्यानंतर महालक्ष्मी मंदिर, कडेगाव नगरपंचायत, मटन मार्केट, छत्रपती शिवाजी चौक, मुख्य बाजारपेठ, स्टँड चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्ग असा मार्गक्रमण करीत परत पोलीस स्टेशनमध्ये रूट मार्च समारोप करण्यात आलाय. आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी SANGLI चे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, VITA पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील, कडेगाव पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली या रूट मार्चमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक उदयसिंह काळे या 2 पोलीस अधिकाऱ्यांसह 10 पोलीस कर्मचारी, 30 होमगार्ड आदी सहभागी होते. Parvez Tamboli, 7 Star News, Kadegaon.